अलकादेश, जय गुरु गोरखनाथ. मित्रांनो, सर्व नाथ भक्तांना पुन्हा माझे नमन वंदन. नाथ कृपेनं पुन्हा तुमच्याशी आज नवीन विषयावरती बोलावं म्हणून या व्हिडिओच्या माध्यमानं तुमचा अनमोल वेळ मला द्यावा, माझे दोन शब्द हे ऐकावेत. मित्रांनो, आज साधकाची आत्मिक उन्नती कशी सुरू होते, आत्मिक उन्नतीच्या लायक तो कसा बनतो, ह्या विषयावरती थोडक्यात महत्त्वाचे बोलणार आहोत. तर आत्मिक उन्नती ही खूप महत्त्वाची आहे, प्रार्थनीय आहे, वंदनीय आहे. प्रथम पायरी साधकाची हीच मी मानेल. आत्मिक उन्नतीशिवाय साधक कुठल्याही शक्तीकडून कार्य करून घेऊ शकत नाही, शक्ती कुठलाही त्याचे कार्य करू शकत नाही. आत्मिक उन्नती खूप महत्त्वाची आहे. तर साधक आत्मिक उन्नती कधी प्राप्त करू शकतो किंवा त्याला ती कशी प्राप्त होते, त्याचं माध्यम काय? तर आत्मिक उन्नती प्राप्त करण्यासाठी, आत्मिक उन्नतीचा प्रवास करण्यासाठी आणि आत्मिक उन्नती करून घेण्यासाठी मित्रांनो, ज्या गुरुच्या सानिध्यात आपण राहून शक्तिकृपेचं कार्य करतो त्याच गुरुच्या हातात तुमची धुरा आहे. तुमचा दोर हा त्या गुरुच्या हातामध्ये आहे. गुरुविना तुम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये निपुण होऊ शकत नाही, आत्मिक उन्नती करून घेऊ शकत नाही. जर तुमच्या गुरुकड आत्मिक उन्नतीचा मार्ग असेल, आत्मिक उन्नती जर गुरुची झालेली असेल तर नक्कीच तो गुरु तुम्हाला आत्मिक उन्नती करून देण्यासाठी पूरक ठरेल, कारक ठरेल. गुरुच्या इष्टशक्तीने जर गुरुला आत्मिक उन्नतीचा मार्ग दाखवलेला असेल, समजून दिलेला असेल, त्याची आत्मिक उन्नती त्या शक्तीच्या कृपेनं माध्यमातून झालेली असेल तर तो गुरु नक्कीच तुमची ही आत्मिक उन्नतीचा पूरक आणि कारक ठरेल, अन्यथा तुमची आत्मिक उन्नती होणार नाही. सर्वप्रथम सर्व महत्त्व म्हणजे तुमचा गुरु. गुरुशिवाय आत्मिक उन्नती होऊ शकत नाही, आत्मिक उन्नतीचा मार्ग सुरू होऊ शकत नाही, आत्मिक उन्नती करून घेऊ शकत नाही.
गुरु हा सर्वप्रथम महत्त्वाचाच राहील. म्हणून ज्याही व्यक्तीला, साधकाला आपली आत्मिक उन्नती व्हावी, आत्मिक उन्नती करून घ्यायची आहे, त्या साधकाने गुरु योग्य तोच चयन करावा, निवडावा, तरच आत्मिक उन्नती होईल, अन्यथा आत्मिक उन्नती होणार नाही. आणि आत्मिक उन्नती जर झाली नाही तर शक्ती पूर्णपणे तुमच्यावरती कृपारूपी चालणार नाही, शक्ती तुमचे कार्य करणार नाही आणि तुम्हालाही पण उतारा, उपाय, विधान ह्याच मार्गाने कार्य करावे लागतील. इतर तुमच्या पुढे कोणताही मार्ग शिल्लक राहणार नाही. आदेश.